पाच सौ पोलीस अधिकारी कर्मचारी या ऑपरेशनमध्ये मागचे तीन दिवसापासून होतो होते आणि यामध्ये विशेष करून गुन्हात गावाचे स्थानिक नागरिक अंदाजन चारशे ते पाचशे लोकांचे भरपूर सहकार्य या ऑपरेशन मध्ये सकाळी इथे पूर्ण केल्यानंतर अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून त्यांचे पीसीआर बद्दलचे इतर फॉर्मॅलिटीज करण्यात येईल. तपास साठी एक विशेष पथक तयार करण्यात आलेली आहे आणि सर्व दिशेने पुरावा गोळा करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे आणि एक वॉटर टाईट केस तयार करून यामध्ये स्पेशल काउन्सिलची नियुक्ती होणार आहे आणि फास्ट ट्रॅक मध्ये या केसला आम्ही पुढे घेऊन जाऊन आरोपीला सजा होतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे. याचे व्यतिरिक्त महिलांचे सुरक्षाचे विषयी काल परवामध्ये परत एक विस्तृत आढावा शहराची घेण्यात आलेली आहे. निर्जन स्थळी असतील, एस टी स्टँड असतील, रेल्वे स्टेशनचे बाहेरचे परिसर असतील, डार्क स्पॉट्स असतील, हॉटस्पॉट्स असतील, टेकडीचे स्पॉट्स असतील, त्याचे पूर्ण परत एकदा सेफ्टी ऑडिट परवापासून सुरू आहे आणि ते भरपूर ठिकाणीचे अशी ऑडिट झालेली पण आहे. महानगरपालिका व इतर संबंधित विभागासोबत मिळून परत एकदा जे डार्क स्पॉट्स आहेत तिथे स्ट्रीट लाईट्सची संख्या वाढवण्यासाठी पण उपाययोजना करण्यात येत आहे आणि जे आमचे कॉप ट्वेंटी फोरचे पेट्रोलिंग मार्शल्स आहेत त्यांच्यासाठी अशा निर्जन स्थलीचे फ्रेश रीत्याने क्यू आर हे करण्यात महिला सुरक्षाविषयी एक आणखी जास्ती सेक्युर्ड आणि सेफ नेट तयार करण्याची प्रयत्न करण्यात येत आहे. आरोपी अटक करण्यामध्ये उशिरा नक्कीच झाली, म्हणजे तेवीस सीसीटीव्ही कॅमेराज जे एस टी स्टँडचे आतील भागात आहे आणि फॉर्टी एट जे सीसीटीव्ही कॅमेराज बाहेर पुणे सिटी सर्वेलन्स प्रोजेक्टची असतील किंवा स्थानिक लोकल असतील त्याचे अवलोकन करून दीड ते दोन तासाचे आत आरोपीचे नाव निष्पन्न करण्यात आला होता. आरोपी बद्दलचे तकनिकी पुरावा की तेच आरोपी आहे ते करण्यात आला होता आणि त्यामध्ये आमचे पथक गावात जिथे ते आहे तिथे अंदाजन दोनचे सुमारास त्या दिवशी पोहोचले होते, परंतु पूर्ण प्रयत्नांनी त्यावेळी आरोपी भेटला नव्हता. काल शेवटी आरोपी भेटलेले आहे. यामध्ये गावाचे नागरिकांचे आम्ही आमचे तर्फे आणि पूर्ण पुणे शहर पोलीस दलातर्फे त्यांचे धन्यवाद देतो, त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि खरा आम्ही स्वतः त्या गावात भेट देऊन त्यांचे नागरिकांचे सत्कार आम्ही करणार आहे आणि तिथे जे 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 लोकांनी मदत केले त्याचे आम्ही विशेष अभिनंदन स्वतः जाऊन त्या गावात आम्ही करणार आहे. पोलीस दलांकडून शहराला सुरक्षा, कायदा सुव्यवस्था व गुन्हेगारीवर नियंत्रण करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यात येत आहे. हे अत्यंत दुर्दैवी घटना नक्कीच घडलेली आहे. त्यांचे आरोपीला कडक ते कडक शिक्षा होईल यासाठी पोलीस दल पूर्णपणे प्रयत्नशील राहते. कल रात एक बज के दस मिनट के आसपास स्वारगेट rape bus terminal rape incident के आरोपी को गुनाट गांव से डिटेन किया गया था. इसमें crime branch, zone two, Swargate police station, recruits, R C Ps ऐसे अलग अलग पथक करीब करीब पाँच सौ अधिकारी और कर्मचारी इस ऑपरेशन में पिछले तीन दिन से थे. कल इसमें गांव के जो गुनाट गांव के करीब चार सौ से पाँच सौ नागरिकों का इसमें बहुत सहकार्य मिला. हमें इंफॉर्मेशन हमारे इंफॉर्मेशन बहुत जल्दी आती थी. हमारे लोगों को पूरी सोई सुविधा, उनके लोग मोटरसाइकिल्स पे खुद जो खेती की एरिया थी, जो शुगर केन की फील्ड्स थी, उसमें उन लोगों ने खुद से जाकर के बहुत ही अच्छा मेहनत और हमें मदद किया. हमारी डॉग स्क्वाड ने अलग अलग जगह की लीड्स दी, जिस लीड्स के आधार पे हमें काफी पॉजिटिव उसकी रिजल्ट मिली. ड्रोन कैमरास, जिसमें थर्मल इमेजिंग युक्त कैमरास थे, वैसे ड्रोन कैमरास का यूज किया गया था और उसकी भी काफी फायदा इसमें हुई थी. हमें देरी जरूर हुई, लेकिन कल फाइनली आरोपी को अरेस्ट किया गया है. मेडिकल फॉर्मेलिटीज कंप्लीट करने के बाद आज सुबह उसको अरेस्ट किया गया है, कोर्ट में प्रोड्यूस किया जाएगा और एक वाटर टाइट केस इन्वेस्टिगेशन, एक स्ट्रॉन्ग इन्वेस्टिगेशन और वाटर टाइट केस बनाने की दृष्टि से हम लोग पूरी तरीके से प्रयत्नशील हैं. इसमें स्पेशल काउंसिल की नियुक्ति की जाएगी और एक फास्ट ट्रैक तरीके से इस मैटर को हम आगे ले जाएंगे और जल्दी से जल्दी आरोपी को सजा मिले, इसके इसके लिए हम पूरी तरीके से प्रयत्नशील रहेंगे. शहर में महिला सुरक्षा की डिटेल ऑडिट पिछले तीन दिनों में की गई है. जो भी वल्नरेबल स्पॉट्स हैं स्पॉट्स हैं हॉटस्पॉट्स हैं, निर्जन स्थल्स हैं, डार्क एरियाज है, टेकड़ीज हैं, इस प्रकार की पूरी एरियाज की सेफ्टी ऑडिट की गई है और कुछ नए सिरे से इसमें उपाय योजना की जा रही है. पेट्रोलिंग इस प्रकार के स्पॉट्स को ध्यान में रखते हुए patrolling, Q R code based intensive patrolling की भी योजना वापस एक रिजुविनेशन के साथ एक रीस्ट्रेंथन करने के दृष्टि से की जा रही है और हमें विश्वास है कि हम इस प्रकार की घटना को आगे जरूर प्रिवेंट करने में हमें यश मिलेगा. पुणे शहर पुलिस दल कायदा और सुव्यवस्था मेंटेन बनाए रखने के लिए, crime control, crime prevention, crime detection, इसके लिए पूरे तरीके से कटिबद्ध है, प्रयत्नशील है और हमें जरूर यश मिलेगा. मैं गुनाट गांव के नागरिकों का अपने तरफ से और पुणे शहर पुलिस दल के तरफ से हार्दिक धन्यवाद देना चाहूंगा, क्योंकि उनकी मदद के वजह से ये काम बहुत आसान और एक बहुत ही अच्छे वहां पे जो एक एंथुजियाज्म नागरिकों का दिखा पुलिस को सहकार करने के करने की दृष्टि से, वो बहुत ही पॉजिटिव था. मैं खुद उस गांव में विजिट करने वाला हूं और वहां पे नागरिकों का जिन्होंने हमें आ, हमें मदद किया, उनका हम वहां पे सत्कार करने वाले हैं. हमारी जो पूरी पुलिस पथक जिन्होंने पिछले तीन दिनों से वहीं कैंप करते हुए डी सी पी क्राइम के नेतृत्व में टीम वहीं पे कैंप कर रही थी, उन टीम की हम टीम को भी हम बधाई देना चाहेंगे.
सर, फोन रिकवर झाले का त्याच्याकडे?
आता साहेब, इन्व्हेस्टिगेशन अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे. काल रात्री म्हणजे काल रात्री म्हणजे आज सकाळी त्यांना इथे आणण्यात आलेले आहे. तपास सुरू आहे. तपासची गोष्टीबद्दल आपल्याला योग्य वेळी आम्ही नक्कीच ब्रीफ करू. सध्या त्या विषयावर कृपया करून मला मला त्याबद्दल आता टिप्पणी करणे शक्य नाही.
तर आरोपीला पकडण्यावरनं काही अं, असं श्रेयवाद दिसतो आम्हाला, क्राईम ब्रांच असेल किंवा स्वारगेट पोलीस स्टेशन असेल. गावकरी म्हणतात आम्ही पकडलं.
यामध्ये कोणाचे काही श्रेयचे वाद या विषयावर नाही आहे. मी सांगितले, हे टीम एफर्ट आहे. पूर्ण पुणे शहर पोलीस दलचे अधिकारी कर्मचारी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या ऑपरेशन मध्ये सहभागी होते. तिथे क्राईम ब्रांचची टीम, स्वारगेट पोलीस स्टेशनची टीम आणि झोन टू ची टीम तिथे तळ ठोकून बसले होते. काही काही अधिकारी तिथून तीन दिवसात हलले पण नाही, दिवस आणि रात्री ते काही लोक झोपले पण नाही. अशा प्रकारचे कामगिरी पोलीस दलाने केलेली आहे आणि सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी जे या ऑपरेशन मध्ये होते त्यांना अभिनंदन. आणि हे जॉईंट टीम एफर्ट होता, यामध्ये कोणत्याही प्रकारची वाद नाही आहे.
अरे, सर्च ऑपरेशन कशा प्रकारे राबवलं? मंगळवारी पहाटे घटना घडली आणि त्यानंतर तीन दिवस लागले, तर कशा प्रकारे आपण आरोपीपर्यंत पोहोचलो, हे प्रकार उघडकीस आला, घटनाक्रम सांगू.
मी आम्ही आपल्याला थोडक्यात सांगितलेले आहे, त्या दिवशी दीड ते दोन तासातच आरोपी कोण आहे याचे नाव निष्पन्न झाला होता. तकनिकी डिटेल्सच्या आधारेवर ते आरोपी गावात आहे अशा आमची खात्री झाली होती आणि आमची टीम लगेच त्या गावात पोहोचली होती. सुरुवातीला आम्ही डिस्क्रीट रीत्याने प्रथम काही तासात आम्ही डिस्क्रीट रीत्याने त्यांचे शोध घेत होते, परंतु ज्यावेळी आमचे लक्षात आला की त्या आरोपीला माहिती पडलेली आहे की पोलीस त्यांना शोध शोधत आहे, त्यावेळी आम्ही ओपन रीत्याने आणि गावाची सहकार्य सहभाग घेऊन आणि त्या गावाचे व्यतिरिक्त आजूबाजूचे परिसराचे पण नागरिक, पोलीस पाटील, सरपंच सगळ्यांना सतर्क करून हे जॉईंट ऑपरेशन यामध्ये राबवण्यात आला होता. डीसीपी क्राईम स्वतः तिथे कॅम्प करत होते, डीसीपी झोन टू मॅडम स्वतः याचे बारकाईने या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून होते. आणि ही पूर्ण जशा मी सांगितले डॉग स्क्वॉडची मदत घेण्यात आली, ड्रोन कॅमेराची मदत घेण्यात आली, कारण आपण भरपूर लोक त्या परिसरात गेले होते, ते काफी ते उंचे उंचे ते तिथे शुगरकेन हे होते कल्टिवेशन, म्हणून प्रत्यक्ष विजिबिलिटी अत्यंत कमी होती. त्या सर्व लिमिटेशन्स असताना पण लोकांचे त्या भागाचे लोकांचे मोटरसायकल्सवर जे लोक बाहेर फिरत होते आणि जिथे काही दिसला तर लगेच ते जे इन्फॉर्मेशन फ्लो सुरू झाली होती त्याच्यामुळे आरोपी हे यांना पडणे शक्य नव्हता. पूर्ण परिसर बाहेर आउटर पेरिफेरल आम्ही आम्ही कॉर्डन ऑफ केले होते की त्यांना त्या फील्डचे बाहेर त्यांना पडता येत नाही. सगळे त्या परिसराचे जे बस स्टँड आहे, बस स्टॉप्स आहे आणि अशा प्रकारचे सार्वजनिक वाहन वाहनांची जिथे कम्युटिंग असते त्या सर्व ठिकाणी आम्ही कॉर्डन ऑफ करून टाकले होते. म्हणजे आरोपी त्या परिसराचे बाहेर पडणे त्यांना शक्य नव्हता आणि म्हणून ते बाहेर सगळे कॉर्डन ऑफ केल्यानंतर इंटरनल आमचे जे कोम्बिंग झाला त्याच्यानंतर शेवटी हे आरोपी आम्हाला भेटला.
तर ज्या दोन लोकांनी पकडलं या आरोपीला, त्या दोन लोकांना बक्षीस जाहीर केलं जाणार आहे.
नेमकं कुठं सापडला, कुठं लोकेशन कुठे सापडला तुम्ही?
बरोबर आहे.
ज्या दोन लोकांनी आरोपीला पकडलं त्यांना बक्षीस जाहीर.
एक लाखाचं बक्षीस.
यामध्ये एक लाखाची बक्षीस जे लास्ट ज्यांनी ज्यांचे गावात गावकरी ज्यांचे लास्ट इन्फॉर्मेशन वरून आरोपीला फायनली चेस झाला, कारण लास्ट इन्फॉर्मेशन जे काल आला ते ज्यावेळी ते कुठेतरी पाणी पिण्यासाठी आला होता, तिथे कोणाला दिसला आणि तिथून फोन आला आणि नंतर ते पळाला. ते चेस जे मोटरसायकल वगैरे वरून झाला आणि ड्रोन्सची सहायताने दिशा जे दिसून आली, त्याच्या अनुषंगाने त्यांना शेवटी अटक करण्यात आली. तर जे ज्यांचे हे फायनल जे ज्यांचे हे ट्रिगर इन्फॉर्मेशन होता, ज्यांच्यावरून हे झाला, त्यांना एक लाखाची बक्षीस देणार आहे. त्याचे व्यतिरिक्त गावासाठी काय करता येईल ते आम्ही हे आहे, परंतु आमचे म्हणजे मनापासून ते गावकऱ्यांचे गावकऱ्यांचे अभिनंदन आहे की ज्या उत्सुकतानी, एन्थुझियाझमनी ज्यांनी पोलीस दलाला ज्या त्यांनी मदत केली ही अत्यंत म्हणजे अत्यंत सराहनीय आहे.
सर, ग्रामीण का एरिया है वो, जिस तरीके से गांव वालों ने मदद किया है उस तरीके से ग्रामीण पुलिस का भी कुछ सहयोग किया है क्या?
सर, आरोपी
ऑफ कोर्स ग्रामीण पुलिस के भी के भी के भी अधिकारी, स्थानिक अधिकारी, कर्मचारी, उनकी एल सी बी की टीम्स ने भी हमें मदद किया है. वो लोग के भी उनकी भी टीम वहां पे आ, हमारे साथ थी.
सर, आरोपी आरोपी हा गावातच होता, तरी देखील त्याला अटक करण्यात तीन दिवस लागले. अ, कुठेतरी सुरुवातीला गुन्हा दाखल झाल्यानंतर तो सिरियसनेस किंवा गांभीर्याने त्या सगळ्या गोष्टीचा तपास होणं अपेक्षित होतं, ते झालं नाही का? त्यामुळे तीन दिवस.
आपल्याला तीच मी सुरुवातीला सांगितले, गुन्हा दाखल, गुन्हाची फिर्याद आल्याबरोबर गुन्हा दाखल होण्यामध्ये जे काही वेळ लागत असतील, परंतु कंप्लेंट आल्याबरोबर एफ आय आर दाखल होण्याची पूर्वीच जे दोन तीन तास एफ आय आर ड्राफ्टिंग आणि त्या सगळेमध्ये लागते, त्या काळात आरोपीचे पूर्ण वर्णन मिळाली होती, खात्री झाली होती आणि त्याचे नंतर आमची टीम रवाना झाली होती त्या गावात आणि दोनचे सुमारास आमची टीम तिथे, जे ट्रॅव्हल टाइम अंदाजन डेढ़ ते पौने दोन दोन तासचे आहे, तिथे दोन वाजेपर्यंत आमची टीम तिथे पोहोचली होती. जसं आम्ही सांगितले, सुरुवातीला डिस्क्रीट ऑपरेशन ठेवण्यात आली होती, कारण आम्हाला असे असे आम्हाला वाटत होता की आरोपी लगेचच आम्हाला तिथे भेटून जाईल, परंतु तिथे ते शक्य झाला नाही आणि तरी पण सुरुवातीचे काळात ते आरोपीला समजणार नाही की इथे हे गुन्हा दाखल झालेले आहे म्हणून आरोपी तिथे भेटतील, या दृष्टीने डिस्क्रीट रीत्याने ऑपरेशन चालू होती. ज्यावेळी आमचे लक्षात आला की आरोपीला समजलेले आहे, त्यावेळी आम्ही हे ऑपरेशन ओपन केला. म्हणून यामध्ये कोणत्याही प्रकारचे सुरुवाती फर्स्ट मोमेंट पासून आमचे पूर्ण teams, D C P zone two, additional C P west region, D additional C P crime, D C P crime, त्यांचे पूर्ण टीम्स जॉईंट सीपी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळे अत्यंत जोरात या दृष्टिकोनातून ऍक्शन आमच्याकडून झाली होती.
सर, हा सराईत गुन्हेगार आहे, तर बरेच गुन्हे या अशा हिस्ट्री शीटर कडून घडतात. याचाही एक अ, गुन्हा स्वारगेट पोलीस स्टेशनला होता. अपेक्षा होती लोकांची की जर त्याचा रेकॉर्ड आहे तर त्याच वेळी प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन. तर इथून पुढे इथून पुढे असे हिस्ट्री शीटर आहेत तर यासाठी काही वेगळं धोरण आपण अवलंबणार?
जानेवारी दोन हजार चोवीस ला एका गुन्हा बावीस वीस बावीस वीस बावीस जानेवारीचे सुमारास एक कंप्लेंट मोबाईल चोरी बद्दलची आली होती, ज्यामध्ये एफ आय आर दाखल आहे. त्याचे पूर्वी दोन हजार उन्नीस चे त्यांचे विरुद्ध सहा गुन्हे पुणे ग्रामीण हद्दीत किंवा अहमदनगरचे अहिल अहिल्यानगरचे हद्दीत असे प्रकारचे गुन्हे दोन हजार उन्नीस ला दाखल आहे. पाच किंवा सहा गुन्हा दोन हजार उन्नीस चे आहे, एक गुन्हा जानेवारी दोन हजार चोवीस चे आहे. एक गुन्हा असल्यामुळे खरं तर ते या प्रकारचे गुन्हा करतात अशा प्रकारचे आमचे रडारावर नव्हता, परंतु जशा पूर्णपणे सिक्युरिटी ऑडिट करण्यात आलेली आहे, सेफ्टी ऑडिट करण्यात आलेली आहे, यामध्ये ज्या ज्या आरोपीवर एक पेक्षा जास्ती मॉलेस्टेशन किंवा एकापेक्षा जास्ती रेप असे प्रकारचे गुन्हे ज्यांच्यावर दाखल आहे आणि ज्यांचे ज्यांचे अनोळखी इस्मावर अशा प्रकारचे रेप्स आणि मॉलेस्टेशनचे गुन्हा दाखल आहे त्याचे पूर्ण डिटेल्स कंपाईल करण्यात सुरू करण्यात आलेली आहे आणि अशा लोकांविरुद्ध योग्य प्रतिबंधक कारवाई पण करण्यात येणार आहे. तसेच जसं मी सांगितले, जे वल्नरेबल स्पॉट्स आहे, स्वारगेट बस टर्मिनल असतील, बस स्टँड, इतर बस स्टँड असतील आणि अशा प्रकारचे निर्जन स्थळी आणखी डिसिप्लिनिंग मोहीम कसे घेता येईल त्याबद्दल पण स्ट्रॅटेजी तयार करण्यात आलेली आहे. त्याचे पण अंमलबजावणी लवकरात लवकर सुरू करण्यात येईल.
तर आरोपीला पकडलं त्यावेळी त्याच्याकडे काही पेस्टिसाइडची बॉटल आढळून आली असं काही काय आत्महत्येच्या विचार पेस्टिसाइड बॉटल.
मी सांगितले आपल्याला की तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे, भरपूर काही जास्ती सांगता येत नाही, परंतु प्राथमिक मेडिकल एक्झामिनेशन जे त्यांची झालेली आहे त्याचे गळ्यावर काही लिगेचर मार्क आहे, त्यावरून लिगेचर मार्क वरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात. दोरी तुटल्यामुळे ते आणि तिथे लोक इमिजिएटली पोहोचल्यानंतर ते होऊ शकला नाही अशा प्रकारचे ते बातमी सांगतात. ही आता व्हेरीफाय करण्यासाठी टीम तिथे जावा लागेल, ते आम्ही बघू, परंतु हे प्राथमिक मेडिकलमध्ये त्यांना लिगेचर मार्क त्याचे गल्ल्यावर दिसते.
So will you please, will you please elaborate, will you please give us brief?
Sorry,
Will you please brief us in English?
not many people will be interested.
We are. We are.
तो ग- गणेश गव्हाणे म्हणून एक मुलगा आहे, त्यांनी बाईट दिलाय. तो म्हणतो की मी पहिल्यांदा आरोपीला पकडून दिलं. तर काय?
मला एक्झॅक्टली नाव कोण पकडला त्याबद्दल सांगता येईल.
स्वारगेट एस टी स्टँडचं सिक्युरिटी ऑडिट आपण करतोय.
हो,
तसं माहित.
हे मी सांगितले ना, केले ना ऑलरेडी. ऑलरेडी सिक्युरिटी ऑडिट म्हणजे व्हिजिट होऊन सगळे पॉइंट्स ठरलेले आहे. त्याचे अंमलबजावणी एक दोन दिवसात सुरू करण्यात येईल. वेगवेगळे मुद्दा त्यामध्ये आहे. त्याबद्दल प्राथमिक जे सर्वे झालेली आहे त्यामध्ये काय काय ऍक्शनेबल इश्यूज आहे ती करण्यात ती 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 लिस्ट आउट करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर संबंधित एजन्सी सोबत चर्चा करून हे करण्यात येईल. फॉर एक्झाम्पल, how to कसे एन्श्युअर करायचे की बसेसचे दरवाजा लॉक राहतील किंवा मागच्या बाजूला जे काही बसेस कंडेम कंडेम्ड सारखे काही बसेस आहेत त्यांना कसे हे करता येईल, बाहेरचे फुटपाथवर जे अवैध अतिक्रमण आहे त्यांना डिसिप्लिन कसं करता येते, काही जे स्पॉट्स आहे जिथे सीसीटीव्हीचे कव्हरेज नाही आहे तिथे कसे वाढवता येईल, सेक्युरिटी रक्षकची जे त्यांचे आहे त्याचे डिप्लॉयमेंटची काय शेड्यूल असायला पाहिजे, असे वेगवेगळे इश्यूज पोलीस दलांकडून लिस्ट आउट करण्यात आलेली आहे. संबंधित डिपार्टमेंट सोबत कोऑर्डिनेट करून त्याच्यावर एक फॉर्मल ऍक्शन प्लॅन तयार करण्यात येईल आणि लवकरात लवकर ते सुरू करण्यात येईल. Last night the accused in the Swargate uh, uh, bus terminal rape incident has was detained from Gunat village in Shirur Taluka. Uh, cri- the crime branch, the Zone two and Swargate police station teams, coupled with the riot control platoons and recruits, indulged into an extensive search operation for the last three days, and with the support, active support and enthusiastic support of the local villagers, we were able to detain the, the accused last night at around one ten hours. The formalities have been completed and the uh, accused has been formally arrested in the morning hours. He shall be produced in court shortly and remand will be taken. We are trying to make a watertight case and ensure to ensure conviction in the case. We, we shall be appointing, having a special counsel appointed in the case, and the case shall proceed on a fast track basis. To prevent incidents like this, the Pune City Police has started a fresh uh, audit, safety audit of various places, including vulnerable places, dark spots, hot spots, um, places like the bus terminals, places outside the railway stations, which comes under our jurisdiction, uh, and various steps have also been listed out, which shall be taken, uh, shortly, uh, which shall be started shortly. Uh, we are also coordinating with the concerned planning agencies to try and ensure, uh, a better uh, street lighting system in the, in the city. A drive has also been initiated, uh, to, uh, remove the Bewaris vehicles uh, and, uh, abandoned vehicles lying on the streets of the city. We have also started a check on the Ola and the Uber cabs, whether their panic buttons are in operation stage, and an extensive search was done by the traffic branch last evening also, and this drive shall also continue. We are trying to ensure that all steps to have a safe environment for women and for the citizens of Pune is being taken, and I would like to assure everyone that Pune City Police is thoroughly committed to ensuring, uh, uh, to ensure maintenance of law and order, prevention of crime, detection of crime, and we shall leave no stones unturned. A cop, uh, Q R, Q R code based, technology based patrolling has also been intensified in these vulnerable areas to ensure that incidents like this do not recur in the future.
Was the accused, was the accused willing to surrender?
Commit suicide.
Was the accused willing to surrender?
We had, uh, uh, we have no such indications that he was indeed willing to surrender, because, uh, we were, we were trying all what was possible to ensure the arrest of the accused, but, uh, all such efforts turned futile till last evening at one ten, we find when we finally, uh, managed to arrest the accused. The last tip which came was around ten, ten, eleven, that he was seen.